कारण सकाळी लवकर उठायचं हे सुद्धा टेन्शन असतं. तर कधी कधी हो, तर पुण्यातली सगळी थंडी माझ्यावरच येऊन पडली आहे. आता actually hi everyone, very good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आज मी सकाळच्या चहापासून व्हिडिओची सुरुवात केली. मस्त कडक चहा बनवला आणि हिवाळ्याचं ना हे चहा खरंच औषध असतं. जोपर्यंत ते घशातून खाली उतरत नाही ना तोपर्यंत आपली बॅटरी काही चार्ज होत नाही. आणि थंडी पण एवढी पडायला लागली आहे की बस. पण हिवाळ्यात 3 वेळापेक्षा जास्त चहा घेऊ नका असं मी म्हणेल. इतकी सवय असते ना काही जणांना, म्हणजे दिवसातून 5-6 वेळा चहा होतो आणि ते चहाचं भांडं आहे ना गॅसवरून खालीच काही उतरत नाही. पण एवढाही चहा घेऊ नका, त्या औषधासारखं 3 टाईम घेतलं तर ठीक आहे. आणि आता जे फुकटचं औषध मिळतं ना ते आपण घ्यायला विसरतो किंवा कंटाळा करतो, ते म्हणजे हे सकाळचं ऊन. आता व्हिटॅमिन डीची डिफिशियन्सी ऑलमोस्ट सगळ्यांना असते, टेस्ट केली तर ती निघालीच समजा. म्हणून नसेल मिळत सकाळचा वेळ तर ब्रश करताना, चहा घेताना 10 मिनटं उन्हात थांबायचं, व्हिटॅमिन डी घ्यायचं, थोड्या प्रमाणात का असेना पण ते आपल्याला मिळतं. आणि इथेच आपण कंटाळा करतो. ऊन येत नसेल तर ती वेगळी गोष्ट आहे, ज्यांच्याकडे ऊन येत नाही ना त्यांना खरं याचं महत्त्व कळतं, ते खाली जाऊन उन्हात थांबलेले दिसतात मला अक्षरशः. मग तुमच्याकडे येत असेल तर खरंच या औषधासोबत हे पण औषध घेत जा. आंघोळ झाल्यानंतर पहिली पूजा झाली ना की जरा बरं वाटतं. एकतर माझा गॅसवर कुकर चढवते मी आणि त्यानंतर पूजा करते. पूजेला काही खूप वेळ लागत नाही, 10 मिनिटात माझी पूजा होऊन जाते. आता हिवाळ्यात असं होतं ना की दिवस पटापट जातो, वेळ पटापट जाते, पण कामं काही लवकर होत नाही. तसंच कामांना तर रोजच उशीर होतोय. आणि आज परत डॉक्टरकडे जायचं आहे. पहिले अश्विनला, सॉरी, पहिले रियांशला घेऊन गेले, त्यानंतर माझा नंबर आणि आता अश्विनचा नंबर, म्हणजे तिघंही एका पाठोपाठ प्रत्येकी 5-5 दिवस घेतोय. मला जरा बरं वाटतंय, पण तरीही ते असतं ना की खूप जास्त चालल्यानंतर असं वाटतंय की नाही भरून आला आहे, किंवा थोडीशी सर्दी अजून पण आहे, थ्रोट इन्फेक्शन होतं ते क्लिअर झालं, पण चला जाऊ द्या आता 5 दिवस आणखी दवाखान्यात नाही, पण आज दवाखान्यात जायचं आहे. तर आता काल फ्रीज बंद केला होता, हिरव्या भाज्या खराब होऊ नये म्हणून मी आज डाळ पालक बनवते आणि अजूनही हिरव्या भाज्या आहेत फ्रीजमध्ये, फक्त त्या खराब झाल्या नाही पाहिजे. एका पाठोपाठ लागलं तर मी हिरव्या भाज्याच बनवून घेईन. आणि आज सकाळी रियांशला साबुदाणा खिचडी दिली होती, तर आता तीच मी गरम करते आणि नाश्ता मी याचाच करते, कारण अश्विनला नाश्ता करायचा नाही आहे, त्यांना गिळायला खूप प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे त्या नाश्ता करणार नाही आहे. सो नाश्त्याचं एक माझं काम वाचलं.
तसं मी आमच्या दोघांसाठी अगदी थोडी थोडी म्हणजे 2-2 घासाची साबुदाणा खिचडी ठेवतच असते. म्हणजे असं नको व्हायला की आपण बनवली आहे आणि खायलाच मिळाली नाही. सो जर अशी जास्त बनवते म्हणजे आमच्या दोघांसाठी पण राहिली पाहिजे. आणि रियांशला असं आहे की म्हणजे खिचडी बनवली त्या दिवशी त्याला एकच टिफिन भरून लागतो, तो शॉर्ट ब्रेकमध्येही तेच खातो आणि लॉंग ब्रेकमध्येही त्याला तेच आवडतं खायला. चला आता डॉक्टरकडे तर 12 वाजता जायचं आहे, जवळपास 11:30 वाजता. तोपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाईल. त्यानंतर मला थोडंसं एडिटिंगचं काम आहे. आणि कधी कधी काय होतं ना, व्हिडिओ शूट होऊन जातात पण एडिटिंग करायला वेळ मिळत नाही. रात्रीचं वॉक असतो आणि वॉक मी मिस करत नाही, तर जो वॉक मिस केला ना तर त्यावेळेत माझं एडिटिंगचं काम होऊन जातं. मग वॉक करायला 1 तासभर लागतो. तिकडून आल्यानंतर मग ब्रश करा, थोडीशी आवराआवर करा, लवकर झोपायचं असतं कारण सकाळी लवकर उठायचं हे सुद्धा टेन्शन असतं. तर कधी कधी असं होतं, कधी कधी काय बरेचदा असं होतं की माझ्या या कामांमध्येच माझी एडिटिंग पण चालू असते आणि त्यासाठी पण मला थोडासा वेळ लागतो. सो लवकर झालं तर मी थोडी एडिटिंग पण करून घेईल, म्हणजे तुमच्यापर्यंत जो 1-1.15 वाजेपर्यंत व्हिडिओ पोहोचतो ना त्या दिवशी असं समजायचं की आजच एडिटिंग केली आहे. कधी कधी 2 पण वाजतात करायला, पण ठीक आहे, मी ट्राय करत असते की 1 ते 2च्या मध्ये व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला पाहिजे.
डॉक्टरांकडे जाऊन आलो आणि त्यानंतर इथे दवा इंडियामध्ये थांबलो, कारण इथून आम्हाला विटॅमिन डी कॅप्सूल घ्यायच्या होत्या, ज्या एव्हरी मंथ फर्स्ट संडेला आम्ही घेत असतो. त्याच्यासमोर ना इथे शेगाव कचोरी आहे. खरं तर मला खायची इच्छा झाली होती पण वेळही तशी नव्हती आणि घसाही अजून पूर्णपणे बरा झालेला नाही आहे. नेक्स्ट टाईम पण तुम्हाला माहिती नसेल तर ही दवा इंडियाच्या समोर आहे शेगाव कचोरी. आता तिकडून आल्यानंतर मी डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ शूट केला, कारण त्यानंतर माझा एक मायग्रेनचा एपिसोड झाला. आता संध्याकाळी आल्यानंतर गॅस प्लॅटफॉर्मची अवस्था अशी खराब होती ना, रियांशनी डाळ भात खाल्लेला नाही आहे. त्यानंतर गॅस प्लॅटफॉर्म मी साफच केला नव्हता, कारण मला इच्छाच नव्हती करायची, खूप डोकं दुखत होतं आणि हे अचानकच होतं. आता तिकडून आले, त्यानंतर चपात्या बनवल्या, जेवले आणि डोक्यात दुखायला लागलं तर मी आराम केला. पण आता हा असा प्लॅटफॉर्म जेव्हा बघते ना संध्याकाळच्या वेळी, कारण मला अशी सवयच नाही आहे, थोडा जरी उशीर होत असेल तरी मी तेव्हाच्या तेव्हा क्लीन करून घेते. तर हे आत्ता क्लीन करायचं म्हणजे ना ते बघितल्यानंतरच कंटाळा येतो, पण काही ऑप्शन नव्हतं. अश्विनलाही बरं वाटत नव्हतं तर त्यांनी सुट्टी घेतली होती, तेही आराम करत होते. आणि माझा तर हा एपिसोड म्हणजे तुम्ही म्हणाल की नीता काहीतरी नवीन सांग, आम्हाला याची सवय झाली आहे, पण हे असं चालू राहतं, काय करणार. हा पण आता एक माझ्या आयुष्याचा भागच समजा, कधी माझं ते दुखणं संपतं माहिती नाही. सो आता सगळं काही क्लीन करून घेते आणि तुमचे मला खूप खूप आभार मानायचे आहे सगळ्यांना. Thank you, तुम्ही इतक्या छान छान कमेंट्स केल्या. 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ शूट केला होता,
की माझं हे जे चॅनल आहे, जे मी व्हिडिओज अपलोड करते त्याला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही, त्यामुळे मी कन्फ्यूज आहे. डोक्यात प्रश्न येतो की दुसरं चॅनल ओपन करू का, त्याला रिस्पॉन्स मिळेल का? तर त्यावर तुमच्या इतक्या छान छान कमेंट्स आल्या ना, मी तर म्हणेल की अशा कमेंट्स ना तुम्ही रोजच्या व्हिडिओवर करत जा, काहीतरी करत जा. म्हणजे ज्या व्हिडिओतून तुम्हाला जे काही कळालं असेल, वाटलं असेल तर ते कमेंट थ्रू माझ्यापर्यंत पोहोचवत जा. मला खूप छान वाटलं, इतक्या छान छान कमेंट्स होत्या बघा, काही मी इथे टाकते आणि त्या कमेंट्समुळे मला आणखी motivation मिळालं. असं वाटलं जर असं motivation आपल्याला रोज मिळत राहिलं ना तर आपलं कन्फ्युजनही दूर होईल आणि आपल्याला आणखी काहीतरी करायची इच्छा होईल. तर नवीन चॅनल बऱ्याच जणांनी सांगितलं की ओपन करू नको, बऱ्याच जणांनी सांगितलं की ओपन करायचंही असेल तर तुझं हे चॅनल हेच ठेव आणि दुसरं काहीतरी ओपन कर. तर या सगळ्यांवर मी नक्कीच विचार करेल आणि येणाऱ्या नवीन वर्षात झालंच तर एक नवीन सुरुवात पण मला करायची आहे, ती सुद्धा मी करेल. आता कसा रिस्पॉन्स येतो काय काहीच माहिती नाही आहे मला, पण मी विचार करणार आहे सगळ्या ह्याच्याबद्दल. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी motivation असतातच, पण आज खूप दिवसानंतर माझ्या मैत्रिणीचा कॉल आला होता. तिने सुद्धा तो व्हिडिओ बघितला असेल आणि तिला वाटलं की चला आज कॉल करते. खूप दिवसानंतर आला आणि खूप वेळ बोलणं झालं. सो तिच्या तोंडचे जे शब्द होते आता ते तुम्हाला सांगते की नीता, तू अजिबात डिमोटिवेट होऊ नकोस, तू जे करतेस ते इतकं छान करतेस. कारण काही लोकांना हे सगळं करायची इच्छा असते पण करायला मिळत नाही. ॲक्च्युली ती स्वतःबद्दल बोलत होती आणि मी कसं करते, किती छान मॅनेज करते, जे रोज सांगते, जे रोज करते, माझं घर म्हणा, सगळ्या सगळ्या गोष्टींना तिने ॲप्रिशिएट केलं आणि हे सगळं ती करू शकत नाही असं तिचं म्हणणं होतं. तिच्याही मनात येतं की घरी बसून मी पण काहीतरी करावं, पण नवरा परमिशन देत नाही, घरातलं वातावरण तसं नाही आहे. पण मला दुरून बघताना असं वाटतं की वाह, तिची लाईफ म्हणजे खरंच ही असते लाईफ. कारण तोंडातून एखादी शब्द निघाला नाही की ती वस्तू हाती असते, एका कामाला हात लावायची गरज नाही, जे पाहिजे ते अगदी जागेवर मिळतं. म्हणजे आत्ता ती म्हणेल की मला सोन्याचा हार पाहिजे तर तिला तो आणून मिळेल आत्ताच. आणि हे ना दुरून बघायला खूप छान वाटतं, पण हे छोट्या छोट्या गोष्टींचं स्वातंत्र्य नाही आहे, जी मनात करायची इच्छा आहे ते करता येत नाही आहे. आणि रोजच्या आयुष्यात खरं तर हेच असतं, आपल्याला रोजच्या रोज सोन्याचा हार आणून दिला ना तर एक दिवशी आपल्याला तो खरंच नकोसा वाटेल, कारण जे स्वातंत्र्य हवं आहे तेच मिळत नाही आहे. आणि पण या व्यतिरिक्त तिने मला जे motivation दिलं ना, खरंच आज मला या motivation ची खरंच गरज होती. कारण मला अजूनही वाटतं की नाही, माझा कंटेंट चांगला आहे पण तो अजून लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे, आणखी मी काय करू, काय वेगळं करू, हे सारखं माझ्या डोक्यात असतं. पण अशा कमेंट्स थ्रू किंवा कोणाच्या सांगण्यावरून खूप motivation मिळतं. आणि यातून एकच गोष्ट समजते की जसं दिसतं तसं नसतं. आयुष्य ना खरंच वेगवेगळं आहे, पण तरीही आपल्याला दुसऱ्यांचं आयुष्य खूप बेटर वाटतं आपल्यापेक्षा. ते म्हणतात ना, दुरून डोंगर साजेसं, तसं. ही म्हण आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आणि खरं सांगायचं तर ही म्हण खरंच आयुष्याला इतकी तंतोतंत लागू पडते ना की कधी कधी आपणच विसरून जातो. आजकाल काय होतंय, आपण आजूबाजूला पाहतो आपल्या ओळखीची माणसं, नातेवाईक, मित्रमैत्रिणी आणि विशेषतः सोशल मीडियावरचे लोकं. आपल्याला काय दिसतं? छान घर, छान कपडे, गाड्या, सुट्ट्या, ट्रिप्स, हसरे photo, perfect family, life perfect. आणि मग न कळत आपल्या मनात एक विचार येतो की किती छान आहे ना तिचं आयुष्य, माझं असं का नाही आहे, मी कुठे कमी पडते. पण इथेच आपण एक खूप खूप मोठी चूक करत असतो, कारण खरंच आहे, जसं दिसतं तसं नसतं. आपण जे पाहतोय ना ते खरंच एक फ्रेम असते, पूर्ण चित्र नसतं. त्या हसऱ्या फोटोमागे कदाचित न झोपलेली रात्र असते, त्या ट्रिपमागे खूप महिन्यांचा स्ट्रेस असतो, त्या परफेक्ट फॅमिलीमागे न बोललेली दुःख असतात आणि बऱ्याचशा ॲडजस्टमेंट असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम, स्ट्रेस, मेहनत हे सगळं सगळं असतं. कधी कधी अश्रूही असतात, पण हे सगळं नाही दिसत आपल्याला, कारण कुणीच आपलं अपयश, वेदना, थकवा जगासमोर नाही मांडत. जो माणूस ते आयुष्य जगत असतो ना त्यालाच खरी रियालिटी माहिती असते. आणि गंमत म्हणजे तो माणूसही कधी कधी ना दुसऱ्यांचं आयुष्य पाहून म्हणत असतो की त्याचं आयुष्य किती छान आहे, जसं माझ्यासोबत आज घडलं. म्हणजे काय, आपल्याला जे नाही आहे तेच आपल्याला सुंदर वाटतं आणि जे आहे त्याची किंमत आपल्याला उशिरा कळते. आणि म्हणूनच मी हे स्वतःलाही सांगते आहे आणि तुम्हाला पण सांगते की दुसऱ्याचं आयुष्य पाहून आपलं आयुष्य कमी समजायचं नाही, कारण शेवटी सत्य एकच आहे, जसं दिसतं तसं नसतं. हो, तर पुण्यातली सगळी थंडी माझ्यावरच येऊन पडली आहे. आता ॲक्च्युली मगाशी हे जॅकेट दाखवायचं राहून गेलं. आता थोडंसं जाड आहे, मनालीचं आहे हे. रियांश 2 वर्षाचा होता तेव्हा आम्ही मनालीला गेलो होतो, तेव्हा घेतलं होतं. पण त्याच्यानंतर असं यूजच होत नाही. जेव्हा कुठे बाहेर फिरायला जातो, हिल स्टेशनला जातो, तेव्हा हे फक्त यूज होतं. पण आता पुण्यात पण मस्त थंडी पडायला लागली आहे आणि बाहेर तर वाजतेत. त्यात आज माझं डोकं दुखत होतं आणि सर्दी आहे, तर मला ना हे जे लायराचं जॅकेट आहे ना ती अशी कॅप घालून जाते मी. सो हे ठीक वाटतं, नॉर्मल वाटतं. पण हे घातल्यानंतर ना ॲक्च्युली असं वाटत होतं की पुण्यातली सगळी थंडी माझ्यावरच येऊन पडलेली आहे आणि याच्यामुळे ना आणखी जास्त ते असं वाटतं की मी शिमला मनालीमध्ये आलेली आहे. हे नसलं असतं एक वेळ तर ते ठीक पण वाटलं असतं, पण हे लक्ष वेधून घेतं आणि त्याच्यामुळे असं वाटतं. सो घालायचं तर होतं, पण माझ्यावर थंडी पडलेली नाही आहे आणि खूप जास्त हेवी पण आहे, गरम पण आहे. आता तिथून घेतलं तर तिथल्या वातावरणाला सूट होईल असं आहे, पण छान वाटतं, एकदम स्टायलिश आहे आणि गरम पण करतं. स्पेशली हिल स्टेशनसाठी बेस्ट आहे. पण मग घालायचं कधी ना, आपण हिल स्टेशनला तर नेहमी नेहमी जात नाही आणि यापुढे मी म्हणजे मोस्टली जाणार पण नाही, कारण एवढा प्रॉब्लेम होतो. ज्यांना त्या घाटाचा प्रॉब्लेम आहे, उलटीचा प्रॉब्लेम आहे, ते कदाचित रिलेट करू शकतील. म्हणजे आता असं वाटतं की नको ते हिल स्टेशन, आपलं पुण्यातल्या पुण्यात किंवा जवळचे 4-5 तास कुठे फिरायचं असेल तर सांगा, किंवा सरळ रस्त्यावर चला, तो घाट नकोय मला असं झालंय आता. म्हणजे मी त्याच्याबद्दल म्हणत पण नाही की चला म्हणून, त्याच्यापेक्षा न फिरलेलं बरं, ते खूप डेंजर असतं. असो, तर हे तर आता काही घालण्यात येणार नाही आहे पुण्यात कितीही थंडी पडली तरी. आता वॉक करून आलोय आम्ही <clears throat> आणि हे लायराचं जॅकेट ना बेस्ट आहे, म्हणजे पुण्याच्या थंडीसाठी नॉर्मल. आणि असे पण जॅकेट असतात, पण हे ॲक्च्युली खूप जास्त हेवी आहे, त्याच्यामुळे माहिती नाही हे कधी वापरण्यात येईल. याची कॅप काढून घालता येईल कदाचित हे, पण ठीक आहे. आता आल्यानंतर ब्रश करायचं आहे, थोडंसं स्किन केअर करायचं आहे. आणि तुम्ही मला बरेचदा विचारत असता की तुझं हिवाळ्याचं स्किन केअर रुटीन शेअर कर, तर ते मी दिवस म्हणजे मॉर्निंग रुटीन वेगळं शेअर करेल आणि रात्रीच्या वेळी मी कोणते प्रॉडक्ट वापरत असते ना ते अगदी थोडक्यात तुमच्याशी मी आज शेअर करते. म्हणजे कोणतं सिरम वापरते, लोशन वापरते, त्यानंतर लिप बाम, बॉडी लोशन, हे सगळं सगळं शेअर करते. 5 मिनिटाचं काम आहे, मी करेल आणि त्याचसोबत फक्त प्रॉडक्ट तुमच्याशी शेअर करते, म्हणजे तुम्हाला घ्यायचेही असतील तर तुम्ही घेऊ शकता. जसं मॉर्निंग रुटीन महत्त्वाचं असतं तसंच नाईट रुटीन पण महत्त्वाचं असतं. सगळ्यात आधी मी ब्रश केला, फेस वॉश करून घेतला आणि त्यानंतर हे N4Nचं नाईट सिरम आहे ते लावून घेते. मी आधी पण हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. थोडंसं कॉस्टली आहे पण खूप छान इफेक्ट आहे, म्हणजे हिवाळा आहे असं वाटत पण नाही आहे मला, स्पेशली चेहऱ्यासाठी. आणि हे मी रोजच्या रोज नाही वापरत, आठवड्याचे 4 दिवस हे वापरते आणि 4 दिवस आपलं नॉर्मल जे तुम्ही कोणतं सकाळच्या वेळी मॉइश्चरायझर वापरता ते लावलं तरीही चालेल. आता हे सिरम लावल्यानंतर छान थोडीशी मसाज पण होते आणि ते ॲब्झॉर्ब होईपर्यंत जरा 2-5 मिनटं मसाज केली ना छान पण वाटतं. नाहीतर अदरवाईज मी ते पॉन्ड्सचं आहे माझं मॉइश्चरायझर ते लावत असते. आता लिप्स ते पण ड्राय होऊ नयेत म्हणून बोरोलिन, बोरो प्लस किंवा मग एखादा लिप बाम हा लावलाच पाहिजे. तर निवियाचा लिप बाम आहे माझ्याकडे आणि मोस्ट ऑफ the time मी बोरोलिनच वापरत असते. त्यानंतर खूप नॉर्मल म्हणजे जे रेग्युलर प्रॉडक्ट आहेत ना, खूप अशा हायफाय प्रॉडक्ट नाही आहेत, तुम्हालाही माहिती आहे आणि मी सुद्धा तेच वापरते. तर एक जॉयचं बॉडी लोशन आहे आणि दुसरं निवियाचं होतं. तर आता मी निवियाचं वापरते. जॉयपेक्षा निविया मला थोडंसं चांगलं वाटतं कारण त्याचा स्मेल पण मस्त आहे आणि थोडंसं लाईट आहे ते, तर छान वाटतं, म्हणजे चिकट वाटत नाही. तर हाताला पायाला लावून घेतलं. आणि या व्यतिरिक्त आठवड्यातून किंवा 15 दिवसातून मी ॲलोवेरा जेलमध्ये विटामिन ई कॅप्सूल टाकते आणि त्यांनी चेहऱ्याची मसाज करत असते, पण ते 15 दिवसातून एखाद्या वेळी होतं. हे नॉर्मल रुटीन आहे. त्यानंतर झोपायच्या आधी आता हे फिक्स डर्माचं फुबॅटिक क्रीम आहे ते पायांना लावून घेणार आहे. आणि आत्ता बघा माझे पाय खूप बरे झालेले आहेत, आधी तर खूप भेगा दिसत होत्या, पाय सॉफ्ट पण झाले आहेत आणि तेवढ्या भेगा पण नाही आहेत आता.
रोजच्या रोज नाही लावत, ऑल्टरनेट डे लावते, कारण आता बरं आहे. जर खूप भेगा पडत असतील तर रोजच्या रोज किमान 4-5 दिवस तरी लावायचं, म्हणजे ते पूर्ण क्लिअर होऊन जातं. आणि हे असतं माझं मोस्टली नाईट स्किन केअर किंवा बॉडी केअर रुटीन. तर यानंतर चेंज करायचं आणि झोपायचं आहे. सो आत्ताचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. परत सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आज मिळालेल्या motivation साठी. आणि हा सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला उद्या भेटूया परत एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.